ऑफलाईन खरेदीपेक्षा ऑनलाईन खरेदीला प्राधान्य देणाऱ्यांची संख्या फार मोठी आहे. याशिवाय हॉटेलमध्ये जाऊन खाण्यापेक्षा ऑनलाईन फूड डिलिव्हरीचा ऑप्शन आपण निवडतो. त्यामुळे अनेकांना रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध झाल्या आहेत. पण डिलिव्हरी बॉय म्हणून काम करणाऱ्यांच्या दुसऱ्या बाजूबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. अशा प्रकारे काम करून जे आपलं पोट भरतात त्यांना Gig Workers म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास Gig Workers म्हणजे ज्यांना एक काम असाइन केलं गेलेलं आहे आणि ते पूर्ण केल्यावर त्याचा मोबदला त्यांना मिळतो. फक्त डिलिव्हरी बॉयच नाही तर फ्रीलान्सर आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर काम करणारेही या कॅटेगरीत येतात. वरवर पाहता Zomato, फ्लिपकार्ट, ओला-उबेर सारख्या कंपन्यांमुळे रोजगाराच्या संधी जरी उपलब्ध झाल्या असल्या तरी त्यांच्या कामाचे तास आणि मेहनत पाहता त्यांना मिळणारे उत्पन्न हे फारच कमी आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की इंजिनिअरिंग केलेले तरुणसुद्धा नाईलाजाने या क्षेत्रात काम करतायत. उच्च शिक्षित तरुणांना त्यांच्या क्षेत्रात रोजगार नसल्याने गिग वर्कर म्हणून कमी पगारावर काम करावे लागणे हे कितपत पटण्यासारखे आहे तुम्हीच सांगा. आज टेक्नॉलॉजीमुळे अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध झाल्या असल्या तरी कामाच्या स्वरूपात तुलनेने मिळणाऱ्या पगाराविषयी कोणीच बोलताना दिसत नाही. खरं पाहिलं तर या गिग इकॉनॉमीचा आपल्या अर्थव्यवस्थेत मोठा वाटा आहे. दोन हजार एकवीसमध्ये केलेल्या सर्वेक्षणानुसार तब्बल सत्याहत्तर लाख Gig Workers भारतात काम करत असून दोन हजार तीस पर्यंत हा आकडा दोन कोटी पस्तीस लाखांपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सध्याच्या परिस्थितीत सत्तेचाळीस टक्के Gig Workers हे मीडियम स्किल कॅटेगरीत काम करतात, तर बावीस टक्के हाय स्किल आणि एकतीस टक्के लो स्किल कॅटेगरीत काम करतात. ऑक्सफर्ड इंटरनेट इन्स्टिट्यूटनुसार भारतातल्या ऑनलाईन लेबर मार्केट शेअरमध्ये बावीस टक्क्यांची वाढ झाली आहे. यामुळे जगात भारत हा सर्वाधिक गिग वर्कर्सचा देश ठरलेला आहे. ही सर्व माहिती देण्यामागचं कारण म्हणजे आपण ज्याला रोजगार निर्मिती म्हणतोय ते काम करण्यासाठी फार स्किलफुल असण्याची गरज नाही. जे काम दहावी शिकलेला तरुण करू शकतो तेच काम इंजिनिअरिंग झालेला तरुणसुद्धा करतोय. याचाच अर्थ अनेक सुशिक्षित सुशिक्षितांना त्यांच्या क्षेत्रात रोजगार उपलब्ध नसल्याने त्यांना हा मार्ग स्वीकारावा लागतोय. मुख्य म्हणजे ओला-उबेर किंवा झोमॅटो-स्विगीमध्ये काम करणारे सुशिक्षित तरुण हे काम साईड इन्कम म्हणून करत नसून हा त्यांच्या कमाईचा मुख्य सोर्स आहे. कोरोनानंतर या क्षेत्रात काम करणाऱ्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढल्याचेही बोलले जाते. कोविडमध्ये लॉकडाऊनमध्ये अनेकांचा रोजगार गेला. त्यानंतर बऱ्याच जणांनी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर गिग वर्कर म्हणून काम करायला सुरुवात केली. गिग वर्कर म्हणून काम करणाऱ्यांच्या वाढत्या संख्येमुळे बेरोजगारीच्या चित्रावर पांघरूण घातले जात आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.